पर राज्य लॉटरी पासून महाराष्ट्र शासनाला सौते एक सौ पच्चीस करोड़ मिलत आहे। त्यातच महाराष्ट्र राज्य लॉटरी शासनाला वर्षाला पच्चीस करोड़ देत असल्याने 55 वर्षाची विश्वसनीय परंपरा असलेली महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करण्याचे कटकारस्थान हे प्रशासकीय स्तरावर झाले आहे लॉटरी बंद झाली तर लाखों विक्रेते व त्यांचे कुटुंबीय संकटात सापडणार आहेत त्यामुळे या संदर्भात महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता सेनाचे अध्यक्ष विलास सातारडेकर यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील लॉटरी विक्रेत्यांनी मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांची दादर शिवतीर्थ या निवासस्थानीय भेट घेऊन त्यांच्या समोर आपली कैफियत मांडली या प्रसंगी अध्यक्ष विलास सातारडेकर यांच्यासह सरचिटणीस राजेश बोरकर महेश कोली कमलेश विश्वकर्मा विनोद गाड़ेकर संजय पाल गौरी देवलेकर किरण देवलेकर स्वप्निल रोहित सालुंखे किरण पांचाल दिनेश जोशी दीपक राठौड़ अंध लॉटरी विक्रेते संभाजी डोंगरे नामदेव भालेराव सुरेश भालेराव महादेव शिंदे प्रवीण पारकर शांताराम मोरे महेश कोली शेकड़ो विक्रेते उपस्थित होते त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला इन्कम कमी आहे बाकीच्या राज्यांकडून दीडशे शंभर ते दीडशे करोड फाय फायदा मिळतो आहे आणि आपल्या लॉटरीकडून पंचवीस करोड मिळत आहे त्याच्यामुळे त्यांचं बंद करण्याचा हा विचार चाललेला आहे आणि परराज्याच्या लॉटऱ्या बंद करत नाही आहेत महाराष्ट्राच्याच लॉटऱ्या बंद करतायत साहेबांनी सांगितलं की तुम्ही सरकार जे आता आहे ना ते पण विरोधात होतेच ना मग त्या सरकारकडे तुम्ही जा त्यांच्याकडे मागण्या करा सगळ्या आमदार वगैरे या सगळ्यांची पत्रं आम्ही दिलेलीच आहे त्यांना त्यांना हे करून तुम्ही त्यांच्या मागे लागा त्यांच्या आणि मी परत उद्या मिटिंग घेणार आहे असं ते म्हणाले सगळ्या वित्रेकांना विश्वासात घेतलेल्या त्यांचं म्हणणं असं आहे की एकच महाराष्ट्र लॉटरी पहिली चालली पाहिजे बाकीच्या चालल्या तरी आमचं काही म्हणणं नाही पण महाराष्ट्र लॉटरी चालली पाहिजे आम्ही महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद झाली नाही पाहिजे एवढंच आम्ही सांगतो आहे परराज्यातलं आमचं काही नाही सरकारला जर इन्कम टॅक्स मिळत असेल तर त्याही लॉटऱ्या चालू राहू देत आमचं काही नाही पण आमची महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करू नका तेवढं आमची ठाम भूमिका आहे आम्ही इतर लॉटरी चालू देणार नाही महाराष्ट्रात जर महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद झाली तर रस्त्यावर उतरून आम्ही त्या लोकांना विरोध करणार की आमची लॉटरी चालू झाली तरच परराज्याची लॉटरी चालू करायची आमच्यावरती तर भरपूर मोठं संकट येणार कारण आज पंचावन्न वर्षाची झाले ही लॉटरी चालते आणि चाळीस चाळीस पस्तीस पस्तीस वर्ष झाले आम्ही त्या लॉटरीवरती धंदा करून आमचे घर कुटुंब मुलं असे सांभाळतो फॅमिली सांभाळतो आणि हे जर बंद झालं तर आमच्या पुढे काही दुसरा पर्याय नाही शासनाकडे हेच मागणी आहे की बाहेरच्या लॉटरी इथे चालवता चालतात आणि मग आमची जी महाराष्ट्राची हक्काची लॉटरी आमच्या रा, राज्याला त्यापासून उत्पन्न मिळतं ही लॉटरी तुम्ही बंद कर